नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक संस्था आणि महाविद्यालये सुरू केली होती. होय, ते केवळ आपल्या भारताचे संविधानकारच नव्हे तर एक दूरदृष्टी संस्थापकही होते. थोडा विराम. मध्ये त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभा स्थापन केली. ही सभा समाजातील उपेक्षित घटकांसाठी अथकपणे काम करत होती. याशिवाय डॉ आंबेडकरांनी सिद्धार्थ कॉलेज आणि मिलिंद कॉलेज यांसारखी महाविद्यालये स्थापन करून शिक्षणाला एक नवी दिशा दिली. थोडा विराम. मूकनायक आणि बहिष्कृत भारत यांसारख्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून त्यांनी समाजातील अन्यायाविरुद्ध बुलंद आवाज उठवला. डॉ बाबासाहेब आंबेडकरांचे हे अतुलनीय योगदान आजही आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. चला तर मग आपणही त्यांच्या या कार्याचे स्मरण करूया आणि त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊया.